उन्हाळी वाळवणामध्ये घरोघरी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे मुंगडाळीच्या वड्या ह्या वड्या एकदम पारंपरिक पद्धतीने कशा बनवायच्या आणि वर्षभर कशा टिकवायच्या तसेच हे बनवताना पाट्यावर वाटताना कोणती काळजी घ्यायची तसेच वर्षभर टिकण्यासाठी काय करावे हे सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत तसेच मेजरमेंट काय आहे ते सुद्धा सांगणार आहोत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया इथे मी एक किलोच्या प्रमाणामध्ये मूग डाळ भिजू घातलेली आहे ही डाळ चार तास छान भिजलेली आहे चार चा डाळ ही भिजवायची नाही कारण की मग त्या वड्या व्यवस्थित होत नाहीत आणि डाळ ही पाणी भरपूर शोषून घेते या पद्धतीने हातावर छान घासून घ्यायची आणि नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित धुवून घ्यायची यामध्ये ज्यावरची साल आहे ते व्यवस्थित निघायला हवी त्यासाठी आलटून पालटून पाणी घेऊन तुम्ही ही डाळ छान धुवून घ्यायची हे हिरवं सर्व जायला हवं साल त्यानंतर यामधील पाणी निथरून घ्यायचं एक असं भांडं घ्यायचं चा। किंवा चाळणी घ्यायची त्यामध्ये हे अशी डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची तुम्ही बघू शकता डाळीचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि स्वच्छही झालेली आहे एक अशा पद्धतीने परडा किंवा कापड घेऊन त्यावर डाळ सुकवायला ठेवायची दीड ते दोन तास डाळ सुकायला लागतात म्हणून ही प्रोसेस सर्व सकाळीच करायची म्हणजे नऊ वाजेपर्यंत आपली ही व्यवस्थित सुकल्या जाते किंवा सकाळी ही लवकर धुतली तर सात वाजेपर्यंत तरी आपली ही डाळ सुकायला हवी हे पदार्थ सकाळी केले कीच रुचकर लागतात म्हणून डाळ ही सुकून घेतलेली आहे आता बघा मी पाट्यावरही या पद्धतीने वाटून घेणार आहे तुम्ही खूप डाळ जर जास्त सुकली असेल तर मिक्सरच्या पॉटमध्ये काढून नंतर पाट्यावर वाटू शकता आपण पारंपरिक पद्धतीने पाट्यावरच वाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने जाडसर छान वाटून घ्यायचं आता हाताने ह्या वड्या अशा पद्धतीनेही तुम्ही तोडू शकता पण या प्रोसेसला भरपूर वेळ लागतो तरीही बऱ्याच बायका एकामेकासोबत अशा पद्धतीने बसून वड्या बनवू शकतात जास्त जणी असतील तर वड्या ह्या खूप छान होतात आता त्यानंतर आपण काय करायचं आहे एक वेगळी ट्रीक आपण इथे वापरणार आहोत अशा पद्धतीने बऱ्याच वड्या आपण टाकून घ्यायच्या त्यानंतर एक पॉलिथीन घ्यायची आणि त्यामध्ये जे सारण आहे ते भरायचं तुम्ही कुठलीही पॉलिथिन घेऊ शकता पण अशा पद्धतीची वाईट असेल तर आणखीनच छान आणि जाडसर हवी म्हणजे सारण हे व्यवस्थित निघेल कैची नाही टोक कापून घ्यायचं जेवढं जाड आपल्याला हवं आहे अशा पद्धतीचं टोक कापून घेऊन कोपरमध्ये या पद्धतीने वड्या ह्या पाळून घ्यायच्या मी सर्वप्रथम बघितल्या की व्यवस्थित येतात की नाही त्यानंतरच या पद्धतीने इथे पाळून घेतलेल्या आहेत ह्याही खूप छान होतात आणि लवकरही निघतात सर्व वड्या पाळून घ्यायच्या आहेत तुम्ही बघू शकता या पद्धतीने इथे सगळ्या वड्या मी पाळून घेतलेल्या आहेत याला छान उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे व्यवस्थित उन्हामध्ये सुकल्यामुळे याचा रंग बदलायला सुरुवात होते आणि सुकायलाही मदत होते तुम्ही पॉलिथिनवर किंवा सुद्धा या पद्धतीनं टाकू शकता यांना छान दिवसभर व्यवस्थित सुकवल्यानंतर खनखनीत वड्या ह्या तयार होतात बघा आवाज किती छान होतो आहे आता वर्षभर किंवा दोन वर्ष ह्या आरामात वड्या टिकतात याला मुंगवड्या किंवा मुंगाचे सांडगे असेही म्हणतात खूप छान होतात रंगही बघा किती चांगला आलेला आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार या तिखट मीठ आणि लसूण हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता पण मी ह्या प्लेन बनवलेल्या आहेत त्यासुद्धा वड्या किंवा सांडगे तुम्ही यामध्ये सर्व काही मिक्स करून पाट्यावर वाटून बनवू शकता आता एका काचेच्या बरणीमध्ये मी या पद्धतीने ह्या भरून ठेवणार आहे म्हणजे आपल्याला कळेल की वर्षभर ह्या कशा टिकत आहेत आणि वड्या ह्या खूप छान झालेल्या आहेत एकसारख्या वड्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत तुम्हाला ही पद्धत प्रोसेस आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांना पाठवा आणि उन्हाळ्यामध्ये हे सांडगी नक्की बनवा कारण की वर्षभर आपल्याला भाजीला काही ना काही हवं असतं तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा थँक्यू